स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
वस्त्रनगरीबरोबरच खो खोची पंढरी अशी ओळख असलेल्या इचलकरंजीत चोवीस ते सत्तावीस मार्च या काळात शासनाच्या कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. शहरातल्या विठ्ठल रामजी शिंदे विद्यामंदिर क्रमांक एकवीसच्या पटांगणावर ही स्पर्धा होत असून या निमित्तानं इचलकरंजीकर क्रीडा रसिकांना सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे क्रीडानगरीत खो खोचा थरार पाहायला मिळणार आहे, अशी माहिती स्पर्धा समितीचे उपाध्यक्ष आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्यातल्या खो खो खेळाडूंना राज्य स्पर्धेत सहभागी होण्याची संधी मिळावी या उद्देशानं शासनाच्या वतीनं कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो क्रीडा स्पर्धेचं दरवर्षी आयोजन करण्यात येतं. सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील या स्पर्धेचं आयोजन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नानं इचलकरंजीत होत आहे. इचलकरंजी नगरी ही खो खोची पंढरी म्हणून ओळखली जात असल्यानं भव्य आणि दिव्य आयोजन करण्याचा निर्णय पालकमंत्री तथा अध्यक्ष आमदार प्रकाश आबिटकर यांच्या स्पर्धा आयोजन समितीनं घेतलाय. स्पर्धेचं उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते होणार आहे. स्पर्धा शुभारंभपूर्वी महात्मा गांधी पुतळा ते क्रीडांगण अशी खेळाडूंची भव्य रॅली काढण्यात येणार आहे. स्पर्धेचे स्वागताध्यक्ष माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे आहेत. स्पर्धा सकाळी सात ते दहा आणि सायंकाळी चार ते दहा या कालावधीत खेळवली जाणार आहे. या स्पर्धेत खुला पुरुष आणि महिला गट तसंच किशोर आणि किशोरी वयोगटातील एकूण चाळीस संघांचा समावेश असणार आहे. स्पर्धेसाठी विठ्ठल रामजी शिंदे प्रशालेच्या पटांगणावर चार मैदानं तयार करून घेण्यात आली आहेत. क्रीडा रसिकांसाठी बैठक गॅलरीची व्यवस्था करण्यात आली आहे. स्पर्धेत खेळाडू, संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक असे सुमारे एक हजार खेळाडू, स्वयंसेवक, तांत्रिक अधिकारी, शासकीय अधिकारी, संघटना पदाधिकारी यांचा सहभाग असणार आहे. खेळाडूंची राहण्याची व्यवस्था अग्रसेन भवन, तेरापंथी भवन, महेश सेवा समिती, दादावाडी भवन, नामदेव भवन, गायत्री भवन या ठिकाणी करण्यात आली आहे. प्रेक्षक गॅलरींना कैलासवासी मल्हारपंत बावचकर, कैलासवासी सदाशिवराव सुलतानपुरे आणि हिंदूराव कोंदाडे अशी नावं देण्यात आली आहेत. स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या संघांसह सर्वोत्कृष्ट खेळाडूंना तब्बल एकतीस लाखांची रोख पारितोषिकं आणि कैलासवासी भाई नेरुरकर चषक देऊन गौरवण्यात येणार आहे.
तर सहभागी खेळाडू, संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक, स्वयंसेवक, तांत्रिक अधिकारी यांना आयोजन समितीमार्फत ट्रॅकसूट, भेटवस्तू वाटप करण्यात येणार आहेत. स्पर्धा आयोजनातील तांत्रिक बाबींची जबाबदारी कोल्हापूर खो खो असोसिएशन यांच्याकडे सोपवण्यात आली असून महाराष्ट्र खो खो असोसिएशन आणि विदर्भ खो खो असोसिएशनचे सहकार्य लाभणार आहे. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ सत्तावीस मार्च रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते संपन्न होणार आहे, असंही आमदार आवाडे यांनी सांगितलं. स्पर्धेची तयारी पूर्ण झाली असून आयोजनाची जबाबदारी आमदार राहुल आवाडे यांनी स्वीकारली आहे. त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त पल्लवी पाटील लक्ष ठेवून आहेत. पत्रकार परिषदेत जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, सुनील पाटील, शेखर शहा, कोल्हापूर जिल्हा खो खो असोसिएशनचे राजन उरुणकर, प्रशांत पोवार, अरुण पाटील, श्रीरंग खवरे, जी जी कुलकर्णी उपस्थित होते.